साठे पाटलांची परवानगी घेऊन. राम राम. आता आपण हे हुमणीच्या संदर्भात नियंत्रण करण्यासाठीचं प्रात्यक्षिक आपण बघितलेलं आहे. आपण निश्चितपणे ह्याचे आपल्या व्हॉट्सअपवरती व्हिडिओ नक्कीच बघितलेले आहेत, परंतु प्रत्यक्षात बघणं आणि व्हिडिओमध्ये बघणं थोडा बहुत फरक पडतोच. तर तंत्रज्ञान अतिशय सोपं आहे. म्हणजे प्लास्टिकचा कागद, तो कागद पिवळाच घ्यायचा, बल्ब पिवळाच घ्यायचा. आपल्याकडे आता नवीन जे बल्ब निघालेत पांढरे, ते नाही घ्यायचे. पिवळा कागद, पिवळा बल्ब त्या हुमणीला आवडतो म्हणून घेताना ते पिवळंच घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर त्यात तुम्हाला डिझेल, रॉकेल, पेट्रोल टाकलं तर उडून जाईल मला वाटतं, त्यामुळे पेट्रोल जमणार नाही. किंवा ऑइल, ऑइल चालेल, डिझेल चालेल, रॉकेल चालेल, कीटकनाशक चालेल, ते टाकायचं आहे. आणि ही जी वेळ आहे आता कदाचित आम्ही आता काल रात्री एका गावामध्ये हे करत होतो, आम्ही करत असताना तिथे किडे येऊन पडले. कदाचित आता येतील आपल्याकडे सुद्धा, आपण थोडा वेळ थांबलं तर. तर या पद्धतीने जर प्रत्येक शेतकऱ्याने केलं तर आपल्या एकट्याने करून उपयोग होणार नाही, गावातल्या प्रत्येकाने केलं पाहिजे. ह्याला काही जास्त खर्च येत नाही. आणि तुम्ही जर एवढा एक पंधरा वीस दिवसाचा कालावधीमध्ये जर आपण सगळ्यांनी केलं तर नुसत्या ऊसाला ही हुमणी येत नाही, चाळीस प्रकारच्या पिकावरती ही हुमणी येते. आणि सर्वात सोपं त्याला नियंत्रण करण्याचा हा पर्याय आहे. मगाशी पाटील साहेबांनी सांगितलं की त्याची चार अवस्था आहेत. समजा सुरुवातीला आळी, एक प्रौढ हुमणी पन्नास ते साठ अंडे देते. मग तुम्ही एक जर हुमणीचा किडा मारला तर तुमचे पन्नास साठ पुढचे किडे तयार होण्यास थांबले.
तयार होणारे.
आणि मग अशा प्रकारे जर आपण हे नियंत्रण केलं तर आपल्याला भविष्यामध्ये, कारण आपल्याला त्याची अजून अडचण नाही. आपण कधी जागे होतो, पार आपली वाट लागल्यावर जागे होतो. सांगली कोल्हापूर भागामध्ये इतका ह्याचा प्रादुर्भाव झाला की पार ऊस नको म्हणायची वेळ आली. आणि म्हणून आपल्याला आत्ताच जागा झाला पाहिजे. तुम्हाला हे पण माहीत आहे की किडीचं काय माहित आहे का, की त्याला आवडणारं पीक नाही नाही जर सापडलं, किडीचं काय प्रत्येक जीवाचं आहे, तुम्हाला आवडलेलं पीक नाही सापडलं तर दुसरे पर्याय पीक शोधतेच ते. मका आपले कधी रोग येत होता का, ज्वारीवर रोग येत होता का, किती बिनरोग पिकं घेत होतो आपण, पण त्यावर यायला लागले. तसं आपल्याला बाकीच्या पिकावर सुद्धा ही कीड येऊ शकते, यायला लागलेली आहे. म्हणून आपल्याला अगोदरच काळजी घ्यायची आहे. म्हणून आपल्या शिवारामधल्या प्रत्येक शेतकऱ्याने हे प्रयोग केला पाहिजे, जेणेकरून आपलं शिवार चांगलं राहील. धन्यवाद. राम राम.
राम.